वादळातली पाखर आई बापा विना पोर, अशा या निराधारांना देई छाया बहीण ती थोर. जन्मभरी त्याग केला तिने स्वतःच्या सुखाचा, भावंडेच असती ठेवा जणू आनंदाचा. झेलत झळा त्या जगाच्या एकटीच ती राहिली, सांभाळिले बोरक्यांना दिली मायेची सावली, मायेची सावली.
अजून मला ओळखलंही नाहीयेस. मी कशी आहे, माझा स्वभाव कसा आहे. लग्नाआधीची एक भेट, लगेच लग्न आणि आत्ताचं हे देवदर्शन. एवढ्या छोट्या कालावधीत तू सात जन्माचं अग्रीमेंट करून मोकळा झालास.
खरं सांगू, मला काहीही कळत नाहीये. अगं कोणाशीच बी नसलेलं नाहीये तिचं, तर मग एवढी लेट का?
दी अगं कोणती वेळ सांगून येते का? मला वाटतं कोणत्या तरी अर्जन्सीत सापडली असेल ती.
अगं मग सांग ना पटकन, कुठे गेली? अगं इथे जीव चाललाय आमचा.
ती की नाही, ती की नाही मंदिरात गेलीये.
काकी, मी सायलीला मंदिरात बघून येते. हा
जा बाई जा, लवकर जा, मंदिरात जा, विहिरीवर जा, नद्यावर जा, पुलावर जा. नाही म्हणजे मनात शंका नको.
थोडं स्पष्टच बोललीस तर बरं होईल.
Bye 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 bye. माझ्या मेलीचं नेहमी खोटच काढा. जा शोधा ना, शोधा. मला मेलीला काय करायचंय?
तुझ्या या अमूल्य सल्ल्याची गरज नाहीये.
सिया, काकी, झालंय तुमचं? हा सिया, आधी सायलीला शोधायचं का नेहमीच हे वाद घालायचे? हा
सॉरी. चल.
ए दीदी, मी पण येऊ?
नको बाळ, तू घरीच थांब.
मी येते ना, मी पण तुमच्या सोबत तिला शोधेन.
नको ग राणी, तू घरीच थांब.
तुम्ही नेहमी असंच करता, मला कुठे कुठे नाही नेत.
अगं सलोनी, असं नको करूस बाळा, ऐक माझं. केतन, अरे बरं झालं तू आलास, तू बस ना. खरं तर आम्ही तुला फोन करणार होतो पण तुझा नंबरच नव्हता. अरे
सायलीकडे आहे ना?
सायली,
काय झालं? कुठे आहे सायली?
अरे ती अजूनही आलेली नाहीये.
आम्ही तिला शोधायला चाललोय. आम्ही म्हणजे या दोघी, मला कुठेच नेत नाहीत.
सलोनी, अरे सकाळी ती बाहेर गेली ना, ती अजूनही आलेली नाहीये घरी. कुठे गेलीये काही सांगूनच गेली नाहीये.
तुझ्या बरोबर होती ना ती? काय केलं काय दिवसभर? हा
काकी,
अ, नाही हो, मी थोडा बिझीच होतो आज. इनफॅक्ट मी संध्याकाळी फ्री झाल्यावर तिला फोनसुद्धा केला होता, पण तिचा फोन स्विच ऑफ येतोय. रावलं नाही म्हणून बघायला आलो.
बघायला यावेळेस?
हो, ब- कुठे गेली काही सांगून नाही गेली का?
मला सांगितलंय मंदिरात जाते.
काय काय मंदिरात?
काय रे, काय झालं?
अ, कु- कु- कुठल्या मंदिरात?
गणपतीच्या. ती रोज त्याच मंदिरात जाते.
बापरे, म्हणजे माझी शंका खरी होती तर. तिने मंदिरात मला आणि हर्षदाला बघितलं.
अरे लोकांना देवळात येऊन मनशांती मिळते, तू एवढा अस्वस्थ का झालास?
अस्वस्थ मी? <laughs> नाही नाही नाही, मी एकदम ठीक आहे. I am completely all right.
खरं सांगतोयस?
हो.
तू अजून मला ओळखलंही नाहीयेस. मी कशी आहे, माझा स्वभाव कसा आहे. लग्नाआधीची एक भेट, लगेच लग्न आणि आत्ताचं हे देवदर्शन. एवढ्या छोट्या कालावधीत सात जन्माचा एग्रीमेंट करून मोकळा झालास.
नंतर दिवसभर आमच्या मागेच फिरत होती. मंदिर, मग मार्केटात, त्या हॉटेलमध्ये, सिनेमाला सुद्धा. बापरे, मला वाटलं तिचा भास होतोय, पण खरंच ती पाळतीवर होती. आता कुठे गेली असेल ती?
अरे नाही माहिती, गधडीने मोबाईल बंद ठेवलाय.
साडेदहा वाजत आले, कुठे गेली असेल?
बघ ना रे, आम्ही शोधायला जातोय.
मी पण येतो, चल. एक मिनिट.
सायलीचा आहे का फोन?
नाही, घरून फोन आहे. एक मिनिट. हॅलो,
कुठे आहेस?
मित्राकडे आलोय, महत्वाचं काम आहे. काय काम होतं का?
हा प्रश्न मी विचारायला हवा ना.
हर्षदा,
पुण्याहून कॉल आलेला,
काय झालं?
अण्णांना बरं वाटत नाहीये, सिरियस आहेत, आपल्याला निघावं लागेल.
ठीक आहे, मी येतो
अरे पण तुझं महत्वाचं काम.
येतोय मी. दीदी,
अ, काय झालं रे?
माझ्या एका नातेवाईकाची प्रकृती सिरियस झाली आहे, मला निघावं लागेल.
ठीक आहे,
सायलीचं काही कळलं तर मला लगेच कळवा.
मी कळवते, तू निघ.
येऊ? सॉरी, जावत नाही आहे पण.
हा अरे तू जा, तू काही काळजी करू नको, या बहिणी आहेत ना, बघतील त्या. जा तू जा.
ओके.
चल काकी.
आणि काय ग तुम्ही काय आता ह्या अशाच जाणार?
अशाच म्हणजे?
नाही अगं, गावभर फिरण्यापेक्षा तिच्या काही मैत्रिणी असतील, मित्र असतील, त्यांना फोन करून विचारा. आणि हे बघ, तरी माहिती मिळाली नाही ना तर पोलिसांना कळवा. इतक्या रात्री एकट्या जाऊ नका.
काकी,
हे बघा, माझं ऐकायचं असेल तर ऐका, नाहीतर सोडून द्या. असं एकटं दुकटं बाहेर जाणं बरोबर नाही. त्या गिरीशला बोलवा, मामाला कळवा. अशा वेळी कोणीतरी पुरुष मंडळी बरोबर असावी म्हणून सांगते, नाहीतर यातही काकीचीच खोट काढा. नाही बघा, तुम्हाला पटत असेल तर, नाही तर उद्या नको असं म्हणायला काकीने काही सांगितलं नाही म्हणून.
या बाईचं काही कळतच नाही.
नाही सिया, पण काकीच्या बोलण्यात तथ्य आहे. आपण एक काम करूया, आधी जमेल तितक्या माणसांना कळवूया. तू एक काम कर, सायलीकडे सायलीची काही डायरी मिळते का बघ आधी. मी तोपर्यंत गिरीशला कॉल करते. हां जा.
ठीक आहे.
थोडा थोडा पल्मनरी प्रॉब्लेम क्रिएट झालाय अण्णांना. श्वास घ्यायला त्रास होतोय.
हॉस्पिटलाइज्ड केलं आहे का?
केलंय ना?
डॉक्टर काय म्हणाले?
नाही, अजून काहीच सांगितलेलं नाहीये, पण ट्रीटमेंट सुरू झाली.
पूर्वी त्यांना असा त्रास झाला होता का?
हो रे, म्हणजे गेल्या चार वर्षांपासून हार्टचा त्रास आहेच आहे अण्णांना, आणि आता वयही असं आहे.
अरे तुम्ही चौकशाच करणार आहात की निघणार?
नाही नाही, निघतोच. चल.
केतन,
हां.
आम्ही यायचं का रे?
नाही, तशी गरज पडली तर यालच ना मागाहून. आम्ही आधी जाऊन येतो, गरज पडली तर मी थांबेन तिथे. केतन येईल परत.
पण मी म्हणते जाऊया ना सगळेच.
नको.
का बरं? तुझे वडील सिरियस आहेत आणि आम्ही गेलो नाही तर ते बरं दिसेल का?
नाही आई, मला तसं म्हणायचं नाहीये, पण आधी आम्हाला जाऊ दे, मग तिथली परिस्थिती बघून कळवते ना तुम्हाला काय ते.
आणि सोबत गेलो तर काय बिघडलं?
आई प्लीज माझं ऐका, आम्हाला जाऊ द्या.
काय बाई, एक तर लग्न तुम्ही साधेपणाने केलं, कुणाला बोलवणं नाही की काही नाही, धड एक हौसही भागवता आली नाही. माझे सगळे नातेवाईक मला विचारतात किती धूमधडाक्यात केतनचं लग्न त्यांना पाहायचं होतं.
आई प्लीज, मागेही झालाय ना हा विषय, मग कशाला परत रिमाइंड करायचं? माझी आई जिवंत असती तर तर आज ही वेळ आलीच नसती माझ्यावर. वयाच्या नवव्या वर्षी पोरकी झाले मी. तेव्हापासून अण्णांनी अगदी अगदी तळहाताच्या खोडाप्रमाणे जपलंय मला. एवढं जरी दुखलं खुपलं तरी त्यांना त्रास होतो, आणि म्हणूनच मला नाही द्यायचंय त्यांना त्रास आता. नाही म्हणजे उगाचच कुणीतरी येणार विचारणार, त्याचा त्रास नको व्हायला त्यांना, म्हणून म्हणतेय मी. म्हणजे विचारपूस करणाऱ्यांचा त्रास नको व्हायला. मी आणि केतन जातो.
बघा, ठरवा तुम्हाला काय वाटतं ते, मी काय बोलणार.
चेंज करू का असंच?
नाही, चेंज करून निघूया.
अरे सकाळी ती बाहेर गेली ना, ती अजूनही आलेली नाहीये घरी.
कुठे गेली काही सांगून नाही गेली का?
तुझ्या बरोबर होती ना ती?
मला सांगितलंय मंदिरात जाते.
कुठल्या मंदिरात?
गणपतीच्या. ती रोज त्याच मंदिरात जाते.
हॅलो, मी सायलीची बहीण सुरेखा बोलतेय. सायली आहे का हो तुमच्याकडे? नाहीये का? नाही म्हणजे नाही नाही विचारलं बरेचशा तिच्या मैत्रिणींकडे आम्ही विचारलं, पण ती कुठेच नाहीये. माहीत नाहीये, ती काही सांगूनही गेलेली नाहीये. हां हो हो आम्ही ट्राय केलं ना मोबाईलवर तिच्या, पण सतत स्विच ऑफ येतोय. नाही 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 मला असं वाटतंय की बहुतेक सेलची बॅटरी डाऊन झाली असावी. ती कधी करत नाही हो तसं. तुम्हाला कळलं तर प्लीज सांगाल? Thank you so much. Thank you thank you.
दीदी, तुझ्या एक लक्षात आलंय का
काय
सायलीचं आणि केतनचं?
त्यांचं काय?
अगं म्हणजे सायली केतनमध्ये इन्व्हॉल्व्ह होत चालली आहे.
हो ते मलाही जाणवलंच अगं.
अगं मग
मग काय?
अगं म्हणजे क्लिअर नको का करायला की नक्की पुढे काय?
अगं काय करणार ते, ते लग्न करतील ना.
हो मग आपल्याला सायलीला तसं विचारायला हवं आणि केतनलाही विचारायला हवं.
तू बोलतेस ते खरं आहे. मी सायलीला विचारेन.
We must, नाहीतर
नाहीतर काय?
काहीतरी वाईट झालं तर.
अगं काहीतरी काय बोलतेस तू? तू प्लीज मला टेन्शन देऊ नकोस. मी सिया मी ऑलरेडी टेन्स्ड आहे ग.
ती आपण सायलीला विचारूया याच्याबद्दल.
विचार. हॅलो, हां मी मी सायलीची बहीण सुरेखा बोलते.
हर्षदा, मी काय म्हणतोय,
हा केतन.
आईची एवढी इच्छा आहे तर येऊ दे ना तिला आपल्याबरोबर.
नाही केतन.
नाही म्हणजे ती आली आपल्याबरोबर तर काय बिघडलं?
अरे केतन, तुला माहिती आहे अण्णांना अधूनमधून असा प्रॉब्लेम होतो क्रिएट.
हो गो, पण त्यांचीच इच्छा आहे ना.
हे बघ केतन, मी तुला आधीही सांगितलंय, मला तुझ्या फॅमिलीला अण्णांमध्ये नाही इन्व्हॉल्व्ह करायचंय. अरे मग उगीच त्यांनाच त्रास होईल. सॉरी केतन. हे बघ, तू मला आधीच खूप हेल्प केली आहेस, तुला दुखवलेलं नाही आवडणार मला. पण पण मी तरी काय करू रे, परिस्थितीच तशी आली आहे.
चल निघूया.
सुरेखा, अगं सुरेखा, अगं तू बातम्या बघितलंस का?
काय झालं काकी?
काकी, आम्ही बातम्या बघण्याच्या मनस्थितीमध्ये नाही आहोत.
अगं मनोरंजनासाठी नाही सांगत मी.
थांबाल का तुम्ही दोघी जरा? काकी, कसली बातमी पाहिलीस? काय पाहिलंस त्यात?
अगं ऍक्सिडेंट ऍक्सिडेंट झालाय.
काय काय
काय ऍक्सिडेंट?
काकी, तू नेहमी ओव्हर रिॲक्ट होतेस हं? कुणाचा तरी कुठला ऍक्सिडेंट पाहिला आणि
सायंकाळी सातच्या सुमाराला जोगेश्वरी स्टेशनला एक डबा घसरला.
मग
हा अगं अख्खा एक डबा, महिलांचा डबा घसरलाय.
तू जातेस मदतीला?
काकी, तुला काय सुचवायचंय?
अगं सोळा बायका जखमी झाल्या.
काकी, तुला काय वाटतंय, आपली सायली त्यात?
काकी, तू उगाच सस्पेन्स क्रिएट करतेस.
सुरेखा, हे बघ, शक्यता नाकारता येत नाही.
असं झालं असेल की या ऍक्सिडेंटमुळे रेल सेवा खंडित झाली असेल.
ती तर झालीच आहे.
त्यामुळेच रस्त्यावर ट्रॅफिक जाम झाली असेल.
एस व्ही रोड पुरा जाम झालाय.
त्यामुळे सायलीला उशीर झाला असेल.
शक्यता आहे. तू रिपोर्टर बन.
एक मिनिट, आपल्याला सायलीचा विचार करायला हवाय. काकी, त्या जखमींना कुठे ऍडमिट केलं काही सांगितलं का त्यांनी? आपण बातम्या पाहूया का?
अगं हे बघ, मी लिहून घेतलंय.
अरे I C M रुग्णालय, हा नंबर कसला आहे?
हेल्पलाईन.
काकी, कधी कधी ना तू अगदी शहाण्यासारखं वागतेस.
सिया, प्रसंग काय, तुझं काय चालू आहे? नंबर बिझी आहे, पुन्हा लावूया थांब. लाईन बिझी आहे ग.
अगं सगळेच लोक प्रयत्न करत असतील. अगं अशा वेळेस जो जो बाहेर असेल त्यांचे सगळ्यांचे नातेवाईक कॉल करत असतील. पाठीवर पान पडल्यावर आभाळ पडल्याचा भास झालेल्या भित्र्या ससागत मनाची अवस्था होते.
काकी जेवलीस?
नाही ना, सायली आली नाही ना, या टेन्शनमुळे भूकच मेली माझी.
खरं नाही वाटत आहे.
अगं खरंच भुकेची जाणीवच होत नाही.
भुकेबद्दल बोलत नाहीये.
मग तू समजतेस एवढी वाईट नाहीये मी.
म्हणजे थोडीशी आहेस हो ना?
हॅलो हॅलो, हा मी मी सुरेखा देशमुख बोलते. आज संध्याकाळी ऍक्सिडेंट झालेल्या जखमींमध्ये सायली देशमुख नावाचे कोणी आहेत का हो?
काय म्हणतायत ते?
हा हा बरं बरं, thank you so much, thank you. Thank God Sayali नाही आहे त्यात.
हम्म, वाचली भवानी. म्हटलं एक बहीण कमी होईल. हे देवा, विचार करते एक आणि होतो भलतंच.
अशी काही हर्षदा, गेलो असतो सगळे बरोबर, पण नाही, तिची इच्छा नाही तर कशाला जायचं. मला तर तिची लक्षणं चांगली नाही वाटत. बापाची गडगंज प्रॉपर्टी आणि लग्न साधं एका देवळात. माझी केवढी हौस होती, पण आमचंच नाणं खोटं. काय पण भाळला काय तर म्हणे अण्णांचं काही बरं वाईट होऊ नये म्हणून साधेपणानं आणि घाईत आटपलं. या सगळ्यात एकच लक्षात आलं नाही, माझा केतन तो तरी कुठं खुश दिसतोय, कशात तरी हरवलेला दिसतोय तो. काय झालं असेल देवा, त्याच्यावर जोर जबरदस्ती करून मी चूक तर केली नाही ना?
सायली देशमुख इथेच राहतात का?
हो, आपण?
मी संजय, संजय पाटील, इन्स्पेक्टर.
सायलीने काही केलंय का हो?
नाही नाही, त्या मला बेशुद्ध अवस्थेत सापडल्या.
एक विसरलीस,
काय अण्णा?
तुझ्या सासू सासऱ्यांना नाही आणलंस.
हर्षदा, सायलीला शॉक बसलाय. तिने आपल्याला मंदिरात पाहिलं.